जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
पालोती शिवारात मुरुम माफियांचा हैदोस, प्रशासन झोपेत की संगनमतात? सावंगी मेघेजवळ अवैध उत्खनन जोरात, प्रशासनावर निष्क्रियतेचा आरोप. ओव्हरलोड टिप्परांचा धुमाकूळ, एकाच रॉयल्टीवर दिवसभर वाहतूक, शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडाला, दोषींवर कारवाईची मागणी जोरात. वर्धा जिल्ह्यात मुरुम चोरट्यांनी पुन्हा एकदा उघडपणे धुमाकूळ घातल्याचे चित्र समोर आले. सावंगी मेघेजवळील पालोती शिवारात अवैध मुरुम उत्खनन सुरू असून प्रशासनाच्या नाकावर टिचून हा प्रकार सुरू असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करत आहे. प्राप्त माहितीनुसार शेतजमिनीतच थेट खदान तयार करून दररोज शेकडो ब्रास मुरुम उपसला जातोय. विना रॉयल्टी उत्खनन करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जात असताना महसूल विभाग मात्र कानावर हात ठेवून बसल्याचा आरोप होतोय. इतक्या मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या या उत्खननाची अधिकाऱ्यांना माहिती नाही, यावर नागरिकांचा विश्वास बसत नाही. विशेष म्हणजे रस्त्यांच्या कामांच्या नावाखाली ओव्हरलोड टिप्पर दिवस रात्र धावत आहे. काही चालकांकडे जुन्या तारखेची रॉयल्टी आढळल्याने एकाच पावतीवर दिवसभर वाहतूक केली जात असल्याचा प्रकार उघड आलाय. हा प्रकार उघडपणे सुरू असताना तपास यंत्रणा नेमकी काय करताय, असा सवाल उपस्थित होत आहे. गावातून भरधाव वेगाने धावणाऱ्या टिप्परांमुळे अपघाताचा धोका वाढला असून धुळीच्या लोटांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. शेतजमिनींचे नुकसान, रस्त्यांची दुर्दशा आणि भीतीचे वातावरण याला जबाबदार कोण? मुरुम माफियांना कोणाचा वरदहस्त आहे का, असा संशयही आता व्यक्त केला जात आहे. केवळ कागदोपत्री कारवाईचे नाटक न करता प्रत्यक्षात अवैध उत्खनन बंद करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. आता पाहायचे इतकेच, प्रशासन खरोखर जागे होणार की पुन्हा एकदा कारवाई सुरू आहे असे सांगत वेळ मारून नेणार? नागरिक मात्र ठोस पावले उचलली जातील या प्रतीक्षेत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.